राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याला शिवतीर्थावर आपल्या भाषणात महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषा चालणार, अन्य भाषा चालणार नाही असं ठणकावून सांगितलंय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रत्येक आस्थापनामध्ये मराठी भाषा सक्तीने वापरलीच पाहिजे अशी सक्त आदेश त्यांनी काढले. याचप्रमाणे महाराष्ट्रातील विविध आस्थापनामध्ये देखील मराठीचा वापर होताना दिसत नाही. याच अनुषंगाने राज ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तथा मनसेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली खेड मधील सर्व बँक आस्थापनामध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी मराठी बोलावं, त्यांना मराठी बोलता आलंच पाहिजे, बँकेचे सर्व व्यवहार मराठीत झाले पाहिजेत यासाठी शांततापूर्वक निवेदन देण्यात आलं. त्याचबरोबर लाकडी दांडा सुद्धा भेट देण्यात आला. आपल्या रोजच्या व्यवहारात आणि बोलण्यात मराठीचा वापर झालाच पाहिजे असं ठणकावून सांगण्यात आलं.
पासून तयारीला लागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा. प्रत्येक बँकेत, प्रत्येक आस्थापनेत तुम्ही मराठी म्हणून सगळेजण कडवटपणे उभे राहायला पाहिजेत.
मराठीचा वापर व्हावा. आलं लक्षात? तो मराठीचा वापर आपल्या इथं होत नाही आणि जे अमराठी कर्मचारी आहेत त्यांना मराठी लोकांशी कसा संवाद साधायचा हे तुम्ही सांगा, त्यांना शिकवा. यासाठी मी आम्ही तुम्हाला हे पत्र द्यायला आलो. आलं का लक्षात?
आता है, ऐसा नहीं है.
मराठीत बोला ना, हम आता है बिता है.
जो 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 आप बोल रहे हैं ना, I am answering.
तुम्ही शिकलं पाहिजे मराठी, समोरून पण बोललं पाहिजे, नुसतं अंडरस्टँडिंग करून फायदा नाही.
नहीं सर.
काय आठ पंधरा दिवसामध्ये तुम्ही शिका, नाहीतर परत आम्ही येऊ आणि हे आमचं आहे, ह्याचा वापर करायला लावू नका.
आम्ही परत येणार इथे आणि तुम्ही कम्युनिकेशन करणार, तुम्ही मराठीत बोलायचं.
तुम्ही शिका, ट्युशन पाहिजे तर आमच्याकडे आहे, तुम्हाला नंबर पाठवतो.
आपल्या बँकेत मराठीचा वापर होतही असेल, पण समजा अशी तक्रार जर आम्हाला आली तर मात्र तुमचं प्रशासन आणि आम्ही असं समोरासमोर असू. याचा वापर आम्हाला करायला लावू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. ठीक आहे, पत्र घ्या. आणि अमराठी कर्मचारी असतील तर त्यांना मराठी शिकवा. कारण आपल्याला सगळा क्राऊड, आपल्या सगळे लोक येस,
आपल्या इथे सगळेच मराठी बोलतात, बाहेरचे असले तरी सगळे मराठीच बोलतात, काही प्रॉब्लेम
मराठी, मॅक्सिमम मराठी आहे.
ओके, हे घ्या, हे
नाही.
बँकेमध्ये मराठीचा वापर होतच असेल आणि जर होत नसेल तर तो मराठीचा वापर करावा, कारण का आपल्याकडे हिंदी में बात कीजिए असं कुठेतरी पत्र आहे.
हो.
आहे का? ते पहिले काढून टाका, पहिले कुठे आहे ते.
जुन्या प्रेमाचं.
हा, तर ते आणि अमराठी कर्मचारी आपल्याकडे असतील तर त्यांना मराठी शिकवा. आहे का कोण अमराठी आपल्याकडे?
एक आहे चेन्नईचं.
चेन्नईचा आहे, त्याला मराठी शिकवा, नाही तर ह्याचा वापर आम्हाला करावा लागेल.
आचार्य आहे.
मराठी येत ना त्यांना?
मराठी आहे.
बोलतात ना?
थोडं थोडं बोलतात, समजते पण जरा कळतो.
मग त्यांना येत नसेल तर त्यांना शिकवा मराठी.
हो.
मराठीचा वापर सक्तीने आपल्याकडे व्हावा यासाठी आपण आम्ही आपलं निवेदन द्यायला आलो.